धुळे जिल्ह्यात मतमोजणी केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त, मिरवणुकीवर बंदी. धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांसाठी नोव्हेंबर तेवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी तीन स्तरांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच विजयी उमेदवारांना मिरवणूक काढण्यास पूर्णतः बंदी असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पष्ट केले आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व मतमोजणी केंद्रांवर सुरक्षा व्यवस्थेसाठी तीन स्तरांचा बंदोबस्त लागू करण्यात आला आहे. केंद्राच्या इनर सुरक्षेमध्ये केंद्रीय राखीव पोलीस सीआरपीएफ तैनात असतील, मिडल सुरक्षेमध्ये राज्य राखीव पोलीस एसआरपीएफ तैनात असतील आणि आउटच्या सुरक्षेमध्ये स्थानिक पोलीस तैनात असतील. या बंदोबस्ताची अंमलबजावणी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात आली आहे. मतमोजणी संपल्यानंतर विजयी उमेदवारांना मिरवणूक काढण्यास कोणत्याही परिस्थितीत परवानगी दिली जाणार नाही. आचारसंहिता पंचवीस नोव्हेंबरपर्यंत लागू असल्याने सर्व राजकीय पक्षांनी व उमेदवारांनी नियमांचे पालन करावे, असे आवाहन श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. यादरम्यान जिल्ह्यातील सर्व उपद्रवी लोकांना प्रतिबंधात्मक नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. मतमोजणी केंद्रांमध्ये प्रवेशासाठी कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. माध्यम प्रतिनिधींना कोणत्याही परिस्थितीत मोबाईल फोन नेण्यास बंदी, राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना शस्त्रे, मॅच बॉक्स, लायटर किंवा अन्य घातक वस्तू केंद्रात आणण्यास मनाई करण्यात आली आहे. या नियमांचे काटेकोर पालन करून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी सर्व पक्ष व नागरिकांना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
विधानसभा निवडणुकीचा उद्या धुळे जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर्स आहेत. त्या सर्व ठिकाणी आपण थ्री टायर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जो इनर आहे तो सी आर पी एफचा असणार आहे, जो आउटर आहे, मिडल आहे तो एस आर पी एफचा राहणार आहे आणि जो आउटर आहे तो आम्ही लोकल पोलिसांचा असा थ्री टायर आपण इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण बंदोबस्त लावलेला आहे. त्याचप्रमाणे निवडणुका झाल्यानंतर जो विजयी उमेदवार आहे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण मिरवणूक काढण्याची परमिशन देणार नाही आहोत, कारण आचारसंहिता ही पंचवीस तारखेपर्यंत लागू आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना अशी विनंती करण्यात येते की कोणीही मिरवणुका त्याच्यामध्ये काढण्यात येऊ नये. संबंधित बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे. आपण ठिकाणी फिक्स पॉईंट्स लावलेले आहेत, सेक्टर पेट्रोलिंग लावलेली आहे. त्याचप्रमाणे आज मोठ्या प्रमाणात आपण रूट मार्च देखील त्या ठिकाणी घेत आहोत. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स देखील आज मोठ्या प्रमाणात घेण्यात येतील. संबंधित उपद्रवी लोकांना देखील वन फॉर्टी नाईन किंवा वन सिक्स्टी एटच्या नोटिसेस देखील अदा करण्यात येते. याद्वारे मी सगळ्या मीडिया पर्सन्सला पण सांगतो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काउंटिंग सेंटर्समध्ये आपल्याला मोबाईल फोन नेणं अलाउड नाही आहे. त्याचप्रमाणे पॉलिटिकल पार्टीचे जे एजंट्स असतील त्यांना देखील ही सूचना आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतंही हत्यार असेल, हातोडा असेल, मॅचबॉक्स असेल, लायटर असेल, मोबाईल असेल, असं कोणतंही काहीही वस्तू आपण काउंटिंग सेंटर्समध्ये आपल्याला अलाउड करणार नाही आहोत. त्याच्यामुळे त्यांनी ते त्या ठिकाणी आणू नये आणि प्रशासनाला आणि पोलीस विभागाला सहकार्य करावं.